तर संजय राऊत सकाळी
वर्षा गायकवाड असं म्हणतायत की मारझोड करणाऱ्या अ, प- पक्षाबरोबर जायचं का, अ, म्हणून काँग्रेस कदाचित मुंबईमध्ये स्वतंत्र लढण्याचा विचार करते आहे.
पक्षासोबत आम्ही जाणार नाही आणि त्यांची ती भूमिका ठाम आहे.
अ, त्यांनी पुन्हा तोच प्रश्न किंवा मनसेला त्यांनी मारकुटा मारझोड करणारा पक्ष अशा स्वरूपात.
संबोधलं आहे.
मला असं वाटतं की वर्षाताई आता अध्यक्ष आहेत, खासदार आहेत, त्यांची विचार करण्याची पद्धत, आमची विचार करण्याची पद्धत, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी अशी. प्रत्येक पक्षाचा एक वेगळा अजेंडा असतो, प्रत्येक पक्षाची एक दिशा वेगळी असते, धोरण वेगळं असतो. त्याप्रमाणे त्यांना जसं वाटतं त्यांनी त्याचा अनुमान तसं काढलेलं आहे. त्याच्यावरती अजून कुठलाही काही निर्णय झालेला नाही. आज तरी आम्ही शिवसेना आणि मनसे, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष आणि आम्ही एकत्र येतो आहोत आणि पुढची वाटचाल आम्ही एकत्र करणार.
तर संजय राऊत म्हणाले, संजय राऊत आज सकाळी माध्यमांशी बोलताना म्हणाले की युतीची घोषणा म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील याची घोषणा याच आठवड्यात केली जाईल असं त्यांचं म्हणणं आहे.
सर, या आठवड्यामध्ये
हा, मग आमच्यापेक्षा त्यांना जास्त माहिती आहे, ही मलाही मान्य आहे.
हा.
त्यामुळे ते बोलत असेल तर त्यांचं तशा प्रकारचं वरिष्ठ
मोठं शक्ती
नांदगावकर सर,
उत्तर
प्रदर्शन मुंबईमध्ये केलं जाईल.
आज अ, मुंबईच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत, निनावी पोस्टर्स आहेत, ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की बीएमसी हा काही फॅमिली बिझनेस नाहीये.
या निमित्ताने एक मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाईल.
अ, त्यांनी दोन्ही ठाकरेंना कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलेला दिसतोय.
जे हिंदुत्वाचे झाले नाही ते मराठी मराठींचे काय होणार?
कोण असेल कोण असेल हा पक्ष आणि अ, कोण असावं आणि हे बोलण्यामागचं काय कारण आहे?
नाही नाही तर कसं आहे की आता काय पोस्टर लागलेत, काय झाले मी काय पाहिलेले नाही, परंतु बऱ्याच ठिकाणाहून तशी माहिती आलेली की पोस्टर्स वगैरे खूप लागलेले आहेत आणि त्याच्यावरती कोणी काय बोलावं त्याच्यावर बंधन तर काहीच नाही ना,
आणि
असंही मजकूर आहे की जे
प्रत्येकाला मोकळी काय बोलायला.
असंही म्हटलं आहे की मुंबईकर जागा हो, एका कुटुंबाच्या नादी लागू नको.
हा, माझं तेच म्हणणं आहे की जे पोस्टर्स लागलेले आहेत त्या पोस्टर्सवरती ज्यावेळेला एखादा पोस्टर येतो त्या पोस्टरवरती इतर लोकांची पण त्याच्यावरती कॉमेंट्स येतच असतात. तशा प्रकारचे जर कमेंट्स आले असतील तर त्याच्यावरती मी काय कमेंट्स देणार?
जे हिंदुत्वाचे
ज्या वेळेला भविष्यामध्ये आता निवडणूक आहेत, निवडणुकांमध्ये भाषणं होतील, त्यावेळेला सगळ्या गोष्टी येतीलच.
जे हिंदुत्वाचे झाले नाही ते मराठी माणसाचे कसे होणार असाही प्रश्न या निमित्तानं सांगण्यात आलेला आहे, उपस्थित केलेला.
हिंदुत्व हा विषय किमान ठाकरे कुटुंबाला तरी सांगू नये कोणीच, म्हणजे बाळा नांदगावकर असो इतर कोणी असो, त्यांनी ठाकरे कुटुंबाला हिंदुत्व सांगू नये. ज्या माननीय बाळासाहेबांचं हिंदुत्वासाठी सहा वर्षाचं निलंबन झालं होतं, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्वावरती निवडणूक होऊ शकते हे दाखवून दिलं, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व तुम्हाला खऱ्या अर्थाने शिकवलं, ज्याला मशीद पडली त्याला बाळासाहेब ठाकरेंनीच भूमिका ठामपणे मांडली होती, त्या कुटुंबाला निदान हिंदुत्वावरती भाषा कोणी बोलू नये असं मला
हम्म.
सर, दोनशे
तर वरळी
अत्यंत प्रामाणिकपणे सांगावं वाटतंय.
सत्तावीस दोनशे सत्तावीस जागा आहेत, त्यापैकी एकशे पंचवीस जागांवरती शिंदेची शिवसेना दावा करते मुंबईमध्ये, याकडे कसं?
नाही तर तुम्ही दुसऱ्या पक्षाच्या विषयी मला विचार, मी काय सांगू शकतो गिरीश भाऊ तुम्ही सांगा.
सर, एका कर्ज फेडण्यासाठी
पण त्यांची
स्थानिक स्वराज्य
सर
कर्ज
महापौर आमचा असेल.
सर आता या निव- आता या निवडणुकीसाठी शिवसेना आणि अ, मनसेचं हे गणित सुटलंय का?
फेडण्यासाठी एका शेतकऱ्याने
नेमकं गणित सुटलंय का, हो की नाही?
नाही, गणित काय चुकलेलं नाही, तुटलेलं नाही.
जागा वाटपांचं गणित सुटलंय का सर?
नाही, काही नाही, व्यवस्थित चालू आहे.
पण सुटलंय का?
सर अ, सर कर्ज फेडण्यासाठी
गणित सुटणार हो, कुठल्याही गणित सुटवल्या सोडण्यासाठीच असतं ना.
सर मुंबई तर मुंबई महानगरपालिकेचं नेतृत्व आदित्य ठाकरे स्वतः करणार आहेत, तर मनसेकडनं सुद्धा काय अमित ठाकरे यांच्याकडनं नेतृत्व झालं काय?
मला असं वाटतंय की आमचे सर्वे सभा सन्माननीय राज ठाकरे साहेब आहेत आणि त्यांचे चिरंजीवच अमित ठाकरे आहेत आणि पक्षाचा सगळा निर्णय जो असतो अंतिम निर्णय राज ठाकरे घेत असतात आणि तो आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन बसून निर्णय घेतात.
हा, पण सर मनसेच्या त्या भूमिकेचं काय झालं की सदोष मतदार यादी जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका अशी एक मनसेची भूमिका होती, विरोधकांची पण भूमिका होती.
सर या
स्वतः राज्य निवड
बऱ्याचशा गोष्टी आम्ही दिल्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्याचशा त्यांनी सगळ्यात पहिली गोष्ट दुबार मतदार आहे ते आम्हीच काढलं होतं, ते काढल्यानंतर ते झालं अकरा लाख साडे अकरा लाख मतदार, हा म्हणजे अशा कित्येक गोष्टी आहेत ते त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्यांची सुधारणा ते करतात.
ते राज्य निवडणूक आयोगाने मान्य केलंय. हा
आता
सर सर एक वेगळा
सर अ, कर्ज फेडण्यासाठी
आताची आताची यादी आहे,
प्रश्न आहे सर, चंद्रपूरचा
सर
आताची मतदार यादी आहे.
प्रश्न आहे सर, पुढे या ना, पुढे सर, पुढे या ना.
सर चंद्रपूरमध्ये अ, कर्ज फेडण्यासाठी एका शेतकऱ्याने स्वतःची किडनी विकली आहे, कसं पाहता या घटनेकडे?
सावकारांनी त्याला किडनी विकायला लावली.
मला असं वाटतं याच्यावरून सरकार किती जोरात काम करतंय ते आपल्याला कळून चुकतंय. सरकारने जे काही शासकीय योजना जाहीर केल्या आहेत, शेतकऱ्यांना हे माफ केले ते माफ केले, सातबारा कोरा करणार अमुक तमुक, ते आता कुठे झाले काय झाले त्याच्यामुळे अशा प्रकारचे घटना घडतात. आता सरकारने विचार करावा. देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहेत असं मी समजतो, त्यांचे दोन्ही उपमुख्यमंत्री संवेदनशील आहेत असं भावना प्रधान आहेत असे समजतो. मला वाटतं त्यांनी आता गंभीरपणे विचार करावा. नाहीतर निवडणूक आहे, निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही आता मोठ्या मोठ्या घोषणा चालूच आहेत तुमच्या, त्याच्यात या अशा प्रकारचे शेतकरी जे आत्महत्या करतात त्याचा गंभीरपणे विचार करावा.
सर स्थानिक स्वराज
तर संजय राऊतांनी असा सुद्धा आरोप
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्थानिक स्थानिक पातळीवर लढाव्या जातात असे प्रत्येक नेते म्हणतात, पण या संपूर्ण निवडणुकीत धर्मांध सर शेवट या संपूर्ण निवडणुकीत धर्माबद्दलच्या,
झालं झालं.
सर, एक पाऊल पुढे.
जातीबद्दलचं किंवा युतीबद्दलचं राजकारण केलं जाते, पण वॉटर मीटर गटर जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावर
बेसिक मुद्द्यांवर.
मला वाटतं की माझ्या पक्षाचा अजेंडा जो आहे हा नेहमीच तुम्ही पाहिलात तो विकासात्मक दृष्टिकोनातून राहिलेला आहे.
कोणीच बोललं नाही.
विकासावरून आम्ही बोलत आलेलो आहोत आणि विकासाला घेऊन आम्ही जाणारी आमची भूमिका आहे, म्हणून आम्ही ब्लूप्रिंट काढली होती. त्याच्यामुळे आम्ही तो आमचा अजेंडा तोच आहे, इतर काय बोलायचं ते बोलतो. Thank you.
पण आता जी यादी आहे.